नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. सणासुदीचे दिवस सुरू होत आहेत. अशा वेळी घराघरामध्ये गोडाचे पदार्थ करायची रेलचेल सुरू होते. पण काही गोड पदार्थ करण्यासाठी खव्याची किंवा माव्याची गरज भासते. म्हणूनच आज मी तुम्हाला इन्स्टंट मावा किंवा खवा घरी कसा बनवायचा हे दाखवणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. खवा करण्यासाठी पसरट पॅनचा वापर करायचा आहे. पॅनमध्ये पाणी उकळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे खव्याला तिखट तेलकट वास येणार नाही. पॅनमध्ये दोन चमचे तूप घालूया. तूप वितळले की त्याच्यामध्ये अर्धा कप उकळून थंड असलेले दूध घालूया. गॅस याच मध्यम करून याला उकळी आणूया. दूध खाली तळाला लागू नये म्हणून उलाटण्याच्या साहाय्याने हलवून घेऊया. तूप आणि दूध उकळायला लागले की गॅसची आच कमी करायची आहे. इथे मी एक कप मिल्क पावडर घेतलेली आहे. आता ही मिल्क पावडर याच्यामध्ये थोडी थोडी घालून हलवत राहायचं आहे. मिल्क पावडर घालूया, ढवळून घेऊया. मिल्क पावडरची गुठळी राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सगळी मिल्क पावडर घातल्यावर मिश्रण हळूहळू घट्ट यायला सुरुवात झालेली आहे. आता याचा एकसारखा गोळा होईपर्यंत हलवत राहूया. खवा किंवा मावा दूध आटवून सुद्धा बनवता येतो, पण त्याला खूप वेळ लागतो, तसेच गॅसही खूप जळतो. वेळ आणि गॅस दोन्ही वाचावा म्हणून असा इन्स्टंट खवा बनवायला आपल्याला खूप चांगला वाटतो. दोन ते तीन मिनिटातच मिश्रणाचा गोळा तयार व्हायला लागलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला जास्त शिजवायचं नाहीये, लगेचच गॅस बंद करूया. मिश्रण जर जास्त शिजले तर खव्याला तांबूस रंग येऊन तो कडक होईल. तयार झालेला खवा किंवा मावा एका बाउलमध्ये काढून थंड करून घ्यायचा आहे. हा इन्स्टंट खवा किंवा मावा तुम्ही सर्व प्रकारच्या मिठाई, गुलाबजाम, गुजिया, पेढा, बर्फी, लाडू किंवा हलव्यासाठी वापरू शकता. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.